आम्ही या नवी मुंबईचे भूमिपुत्र आहोत.
आपल्या पूर्वजांना लिहिता वाचता येत नसल्याने त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन शासनाने प्रशासनाने आपल्यावर घोर अन्याय केला आहे.
आमच्या जमिनी याई कौरी मोलानी घेतल्या, तिथे याई शेर बसवलाय.
गावठाण आणि विस्तारित गावठाण हा आमचा अधिकार आहे आणि तो आमचा हक्क आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
आमच्या पूर्वजांच्या गावठाणातील जमिनींचा आणि गावठाणालगतच्या विस्तारित घराखालील जमिनींचा अधिकार आम्हाला सनद स्वरूपामध्ये पाहिजे म्हणजे पाहिजेच.
आमच्या पिकत्या शेतजमिनी आम्हाला आणि आमच्या पुढच्या पिढीला रोजगार देऊ असं खोटं सांगून बळकावल्या, पण मिळालं तर काहीच नाही.
सिडकोनी जमिनी घेतल्या एकोणीसशे सत्तर साली, निवाडे करता एकोणीसशे शहाऐंशी साली आणि मोबदला देता एकोणीसशे शहाण्णव साली आणि तोही एकोणीसशे सत्तर सालाच्या भागात. अरे हा कुठला न्याय आहे?
शासन एम आय डी सी प्रकल्पग्रस्तांना ज्यांचं दोन हजार सहा नंतर संपादन झालेलं आहे त्यांना पंधरा टक्केचे भूखंड देतात, पण हाच पंधरा टक्क्याचा न्याय हा नव्या मुंबईतल्या एम आय डी सी प्रकल्पग्रस्तांना मिळत नाही. आम्हा नवी मुंबई प्रकल्पग्रस्तांना सुद्धा पंधरा टक्क्याचे भूखंड मिळणे हा आमचा अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे.
साडेबारा टक्केमधून पावणे चार टक्के जमीन जी आमच्या सामाजिक सोयीसुविधांसाठी राखून ठेवण्यात आली होती, अशा एकूण दोन हजार अडतीस एकरामधून सदतीस एकरच वापराखाली आणली. बाकीच्या जमिनीचं काय केलं?
शाळा, कॉलेजेस, मोठे मोठे महाविद्यालय, समाज मंदिरं, स्पोर्ट्स क्लब हे सगळे आमच्या जागेवर आणि तिथेच आम्हाला प्रवेश नाकारता, सवलती नाकारता. आता बस झालं.
आम्हाला विद्यावेतन नाकारतास.
बस भरपूर कापून घेतला, पण आता नाही घेणार.
आम्ही मागतो आमच्या हक्काचं, नाही तुमच्या भिकेचं.
आता बास झालं.
चौदा तारखेच्या लढ्याला आम्ही येतोय आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा यायचंय, कारण की लढा हा जिंकण्यासाठी असतो आणि तो आपण जिंकणारच.